मातोश्रीच्या बाहेरही न पडणाऱ्या लोकांना अमरावतीपर्यंत यावं लागलं. तेहतीस महिन्याच्या सरकारनं समाजामध्ये दुही माजवली. अमरावतीतून नवनीत राणा यांनी उद्धव यांच्यावर हा घणाघात केलाय.
तेहतीस महिने ज्या मुख्यमंत्र्यांनी मातोश्रीचे बाहेर पाय ठेवला नाही, आज त्यांना अमरावती यावं लागलं. पाच टर्म ज्यांचा खासदार होता, पाच टर्म ज्या प-, पक्षांनी या अमरावतीचं प्रतिनिधित्व केला, त्यांनी साधी मांग सुद्धा महाआघाडीला केली नाही की अमरावती हा आमचा उमेदवार आम्हाला पाहिजे आणि त्याकरिता अमरावतीची सीट आम्हाला द्या. त्यांना माहित आहे, जो व्यक्ती तेहतीस महिन्यामध्ये अमरावतीमध्ये ज्यांनी पाय नाही ठेवला त्यांना अमरावतीमध्ये त्यांच्या उमेदवाराला पाय ठेवू देणार नाही. सात टेक्सटाईल पार्क घोषणा झाल्या, त्यापैकी एक महाराष्ट्राला टेक्सटाईल पार्क भेटली आणि त्यापैकी एक महाराष्ट्र म्हणजे अमरावतीमध्ये ते टेक्सटाईल पार्क आपण आणली आणि येणाऱ्या भविष्यामध्ये त्या टेक्सटाईल पार्कमध्ये अकरा हजार कोटीच्या इन्व्हेस्टमेंट होणार आहे आणि दोन ते तीन लाख लोकांना त्या कंपन्यामध्ये रोजगार लागणार आहे.